आदिवासी पाड्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट, अंगणवाडी व घरकुलांची केली पाहणी. नमस्कार, मी नरेंद्र खंबायत, आपण पाहत आहात सर्वम् न्यूज ट्वेंटी फोर. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या दुर्गम भागातील बिरसा मुंडा नगर म्हणजेच रामजीपाडा अडावद येथे आज दिनांक एक रोजी दुपारी बारा वाजता जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी भेट देऊन अंगणवाडी व घरकुलांची पाहणी केली. आदिवासी बांधवांना मिळणाऱ्या शैक्षणिक, आरोग्य व रस्त्यांबाबतचा त्यांनी आढावा घेतला. यावेळी चोपड्याचे गट विकास अधिकारी एन आर पाटील, विस्तार अधिकारी आर टी सेंदाणे, जे पी पाटील, ग्रामविकास अधिकारी प्रमोद सेंदाणे उपस्थित होते. जळगाव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल हे आज चोपडा तालुका दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी धानोरा प्राथमिक आरोग्य केंद्र, अडावद येथील जीप शाळा, बचत गट तसेच सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या बिरसा मुंडा नगर येथे भेट देऊन अंगणवाडीची पाहणी केली. यावेळी करनवाल यांनी आदिवासी बालकांसोबत बसून त्यांच्याशी संवाद साधला. अंगणवाडीतील बालकांचे वाचन, लेखन बाबत परीक्षण करत त्यांनी बालकांना वह्या, पुस्तके, पेन आदी शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. पोषण आहाराची तपासणी यावेळी करण्यात आली. त्याचबरोबर रामजी पाड्यावरील घरकुलांची पाहणी करत त्यांना वीज, पाणी, रस्ता याबाबतच्या प्रश्नांचा आढावा घेतला. यावेळी रामजी पाड्यावर असलेल्या प्रश्नांबाबत चोपड्याचे गट विकास अधिकारी यांना मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी सूचना केल्या. यावेळी अडावद ग्रामपंचायतीचे वरिष्ठ लिपिक पेमराज पवार, तुषार महाजन, राहुल पाटील, अंगणवाडी सेविका निर्मला बारेला, पोलीस पाटील गुलाब बारेला, दिनेश बारेला, खेलसिंग बारेला, लोटन बारेला, रेवसिंग बारेला, लकडा बारेला, रुमे बिया बारेला, देशीराम बारेला यांसह ग्रामस्थ व आदिवासी बांधव उपस्थित होते. पाहत रहा सर्वम् न्यूज ट्वेंटी फोर.
पटकन. काय लिहिते? पहा, तुमची शिस्त वाटत नाही मला गावात. एवढं पेवर ब्लॉक झालं, नाली नाही. मजाक आहे का शासनची? सरपंचला बोलवलं लागेल किंवा ह्या वॉर्डच्या ग्रामपंचायत त्यांना ब- सांगणार होती की आम्ही तोडून काढू. तिकडचे मेंबर पण नाही. सगळे घरकुलेला आहे ना.
आणि इथे हे हा नंतर त्यांनी विकत घेतलं आणि इथं पा- जलजीवन मिशनचं घर आहे त्यांचं.
ठीक आहे. कशात केलेलं आहे त्यांनी?
आणि ह्यांच्याच मॅडम कुठे डिवायडेशन होऊन परत आलेले ते. ते लग्नाचं आणि हे हे सरकारच्या जवळ.
आणि तिथून मग शेत सुरू होतात बाकी.
हो, तिथून परत क्षेत्र आहे.
आजच्या भेटीचं नियोजन काय होतं मॅडम?
नाही, ब- मला क्षेत्रीय भेटी अपेक्षितही असतात शासनाकडून. त्यात आमच्या संस्था आहे अनेक, अ, पशुवैद्यकीय दवाखाने, पी एच सी, अंगणवाडी, शाळा इथे भेटी देऊन मग तिथे सगळं व्यवस्थित चाललं आहे का, अ, शाळेवर शिक्षक आहेत का, पोषण आहार, बसण्याची जागा, त्याची स्थिती कशी आहे, हे सगळं पाहणं माझ्या ड्युटीमध्ये आहे, रोस्टरमध्ये आहे. म्हणून आज चोपडाचा दौरा होता. आपण शाळा पाहिलो, बचत गटांचं काम पाहिलो, अंगणवाडीला भेट दिल्या एक दोन. तर इथे सगळं व्यवस्थित आहे की आदिवासी पाड्यांची अंगणवाडी आहे, बाजूलाच राहते अंगणवाडी सेविका. इथे व्यवस्थित वाटलं सगळं. आणि दोन तीन जे माझ्या अं, काय म्हणतात ते टेकअवे आहे की बाबा जसं ह्या पाड्याला रोड नाही आहे, ग्रामसेवक अप्पा म्हणतात मंजूर आहे रोड, चांगली गोष्ट आहे ती. ते पाहणे आणि सगळे कच्चे जेवढे घरं आहे त्या पाड्यावर त्यांच्या घरकुलाचं सुद्धा सर्वेक्षण झालेलं आहे, तर हे पाहणं गरजेचं होतं. त्यामुळे मी आज चोपडाकडे आले.
मॅडम, अडावद धानोऱ्यात कुठे कुठे भेटी दिल्या आपण आज?
शाळाला दिली, पी एच सीला दिली, अंगणवाडीला आली, एक बचत गटांचं काम पाहिलं, या पाडेकडे आली, अं, एवढंच भेटी झाले माझ्या.
Thank you.